नमस्कार. एक, भारताची अर्थव्यवस्था मिश्र अर्थव्यवस्था आहे. दोन, भारत हा विकसनशील देश मानला जातो. तीन, भारतातील मोठा लोकसंख्या भाग कृषी क्षेत्रावर अवलंबून आहे. चार, भारतात प्रति व्यक्ती उत्पन्न कमी आहे. पाच, उत्पन्नाचे वितरण असमान आहे. सहा, भारतात दारिद्र्य मोठ्या प्रमाणात आढळते. सात, भारतात लपलेली बेरोजगारी मोठ्या प्रमाणात आहे. आठ, भारतात लोकसंख्या वाढीचा दर जास्त आहे. नऊ, आधुनिक व पारंपरिक क्षेत्र एकत्र असल्यामुळे भारताला द्वैत अर्थव्यवस्था म्हणतात. दहा, भारतात सार्वजनिक व खाजगी क्षेत्र सह अस्तित्वात आहेत. अकरा, भारतात मानवी संसाधनांचा मोठा साठा आहे. बारा, भारतात प्रादेशिक असमानता आढळते. तेरा, भारतात औद्योगिकीकरण वेगाने वाढत आहे. चौदा, सेवा क्षेत्राचा राष्ट्रीय उत्पन्नात मोठा वाटा आहे. आणि पंधरा, भारतात आर्थिक सुधारणांमुळे विकासाला चालना मिळाली आहे. धन्यवाद.
माझा वन प्रश्न.
Subscribe.